मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या गृहिणी कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत मालिका सुंदर माझं घर. मैत्रिणींनो, प्रत्येकच गृहिणीला आपलं घर सुंदर असावं, सुंदर दिसावं असं वाटतं आणि ते तिचं स्वप्नच असतं. आणि हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ती अगदी आटोकाट प्रयत्न करत असते. घराचं सौंदर्य वाढवण्यात मोलाचा हातभार लावते ती आपली परसबाग. ही परसबाग आपल्या मनावरचा ताण हलका करते, मन प्रसन्न करते, ही सृजनाचा आनंदही देते आपल्याला. याच परसबागेला आपण आरोग्यपूर्णही बनवू शकलो तर, असं झालं तर ती परसबाग सुंदर तर असेलच, याशिवाय उपयुक्तही ठरेल. आज याच विषयावर आपल्याशी बोलणार आहेत पूर्वा जोशी. पूर्वा जोशी या औषधी वनस्पतींची लागवड, संवर्धन आणि घरगुती औषधी परसबाग या संदर्भात बरंच काम करतायत. या संदर्भात त्या अनेक ठिकाणी व्याख्यानही देतात. नमस्कार पूर्वाताई.
नमस्कार.
पूर्वाताई, औषधी परसबाग याविषयी आम्हाला तुमच्याकडनं आज जाणून घ्यायचंय.
नक्की.
आणि तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलं तसं परसबाग हे प्रत्येक गृहिणीच्या मनातलं स्वप्न असतं.
अगदी.
तर ही परसबाग काय काय देते आपल्याला?
हां, खरं म्हणजे परसबाग जे नेहमीच देते अ, त्यापेक्षा मी काहीतरी वेगळं सांगायचा प्रयत्न करणार. म्हणजे आपली ताजी भाजी, फळं, आपल्याला घरगुती लागणाऱ्या अनेक गोष्टी, सुंदर सुंदर फुलं, हे तर सगळे आपली परसबाग आपल्याला देतेच.
बर.
पण आपल्याला जी भुरळ पडते परसबागेची ती त्याच्या हिरव्यागार परिसर किंवा त्यातल्या नैसर्गिक साखळ्यांमुळे.
हम्म
का आपण प्रत्येक वेळेस ट्रिपला जाण्याचा विचार करतो? ट्रिपला जाताना सुद्धा ठरवताना आपण अ, अनेक वेळा असंच विचार करतो की कुठेतरी निसर्गात जाऊया.
हम्म हम्म
तर ते का आपल्याला वाटतं?
खरे.
कारण आपल्या आजूबाजूचा सगळा जो निसर्ग निर्मितीचा खेळ आहे तो इतका सुंदर चालू असतो की अगदी धो धो कोसळणाऱ्या पावसापासून ओल्या ओल्या गारगार मातीपर्यंत सगळं आपल्याला अनुभवायला आवडतं. आणि हे आपल्याला परसबाग आपल्या अगदी दोन पावलांवरती देते आणि त्यामुळे आपल्याला त्या परसबागेची एवढी भुरळ असते. हिरवाई, स्वच्छ हवा, हे तर सगळं परसबाग आपल्याला देतेच.
पण मग ही परसबाग जेव्हा आपण म्हणतो छान असते, आवडते, आपल्याला खूप प्रेम असतं तिच्याबद्दल, पण आता जे वाढतं शहरीकरण चाललंय त्या संदर्भात या परसबागेचा काही वेगळा विचार करायला पाहिजे असं.
बरोबर आहे. असं वाटतंय. आणि आता त्याची खरं तर गरज आहे की वाढतं शहरीकरणाबरोबर जो विकास, आपल्याला विकास नकोय असं नाही, पण विकासाच्या बरोबर ज्या काही जंगलतोडीसारखे महत्वाचे प्रश्न निर्माण होत आहेत त्या सगळ्यामुळे आपल्याला आपल्या परसबागांचा विचार अगदी वेगळ्या अर्थाने करायला लागणार आहे.
हम्म
की एखादं झाड आपण आणतो, लावतो, जोपासतो, आणि मग त्याचा लळा लागायला लागतो आपल्याला. आणि मग लळा लागल्यावरती जे पुढे घडतं ना ते खरं म्हणजे आपल्या परसबागेत घडायला हवं.
हं, हं.
आणि तो लळा फक्त आपल्यालाच लागतो असं नाहीये, तो लळा आजूबाजूच्या पक्ष्यांना लागतो, तो आजूबाजूच्या छोट्या कीटकांना लागतो, ते तिथे यायला लागतात. आणि त्यामुळे त्या परसबागेचा आपल्यालाही लळा लागलेला, आपण जास्तीचा चकरा मारायला लागतो. जेव्हा जेव्हा एखादा पक्षी आपल्या बागेपाशी येऊन जातो तेव्हा तो बघण्यासाठी म्हणून की आला का गेला का हे सुद्धा आपलं चालू होतं आपोआप आपल्या नकळत.
हं, हं.
तर त्या सगळ्या दृष्टीने खरोखरीच संवर्धनाचा विषय जर मनात ठेवायचा असेल तर आपल्याला वेगळा विचार करायला पाहिजे. पूर्वीच्या काळी काय होतं, ऋषीमुनी किंवा हे सगळे जंगलातच राहायचे. आपल्याला नेहमी प्रश्न पडत पडतो की कसं आपल्याला एक दिवसाचा उपास करायची वेळ आली की आपण संध्याकाळी वाट बघायला लागतो की कधी उपास सोडायचा.
हं, हं.
तर तशा दृष्टिकोनातून पूर्वीच्या काळी ऋषीमुनी हे उपजीविका अडलं नडलं सगळ्यालाच जंगलातलं सगळं वापरायचे. त्यामुळे त्यांना काय व्हायचं की वेगळी वेगळी वनस्पतींची अंग, पानं, फुलं, फळं, मुळाचं म्हणजे मूळ, मुळाची साल, खोड, खोडाची साल आणि या सगळ्याचे उपयुक्तता किंवा उपयुक्त का, काय प्रकारे ते वापरूया हे त्यांना माहीत असायचं.
हं, हं. हं, हं. हं. हो, हो. हं.
आज आपल्याला सगळीकडे चाललेली पळापळ, अशा अशांतता किंवा शहरातली जी आपण जीविधता म्हणूया ती जी जाती आहे आपल्या डोळ्यासमोर, झाडं जात आहेत, हे सगळं जे बघवत नाहीये त्या दृष्टिकोनातून आपल्या परसबागेचा वेगळा विचार आपण निश्चितपणे करू शकतो.
खरंच आहे. आता तुम्ही म्हणल्यावर मला आठवलं की आपल्याकडे अगदी आपल्या लहानपणी इतक्या विपुल प्रमाणात दिसणाऱ्या चिमण्या हल्ली दिसेनाशा झाल्या आहेत.
बरोबर, हल्ली दिसत नाहीत.
खरंच नाही, अगदी दुर्मिळ की एखादी चिमणी दिसली तरी आज इतका आनंद होतो, अरे वा आज मला चिमणी दिसली.
खरंच आहे.
इतकं आपण आज गमावलंय बऱ्याच गोष्टी.
बऱ्याच गोष्टी आणि साधे साधे पक्षी सुद्धा आपल्या शहरीकरणाच्या ह्याच्यातून बाहेर पळून जायला लागलेत. म्हणजे स्वाभाविक कारण त्यांना त्यांची जागा, त्यांचं घर, त्यांची बेडरूम त्यांची इथनं चालली आहे निघून, त्यामुळे ते आता शोधाशोध नक्कीच करणार कुठेतरी बाहेर.
खरंच आहे. खरंय. हं, हं.
त्या ते तो सगळा विचार करता आपण त्यांना घर देऊ शकतो का? म्हणजे नुसतं छोटं बांधलेलं लाकडाचं पेक्षा त्यांना जे आवडतं ते असं नैसर्गिक घर आपण निश्चितपणे आपल्या बागेतच त्यांना देऊ शकतो.
अरे वा, खूप हा खूप महत्वाचा विचार आहे मैत्रिणींनो. आणि नुसता विचार नाही तर पूर्वाताई त्याच्याबद्दल कामही करतायत पूर्वाताई, बरोबर आहे ना?
हो हो.
हा, तर मग हा विचार करताना आपल्या परसबागेचा तुम्ही जो म्हणालात अशा पद्धतीने आपण विचार करूया, तर मग त्याच्यातून तुम्हाला औषधी वनस्पतींची परसबाग करावी असा का विचार सुचला?
हा, आता परसबागेमध्ये आपण सहसा जे लावतो ते आपण नर्सरीमधून आणलेलं असतं. आपल्याला जे डोळ्यांना सुखावह वाटेल असं आणतो ते लावतो.
हं, हं.
त्याचा त्याचा उपयोग असेलच रोजच्या आपल्या आहारासाठी किंवा आरोग्यवर्धनासाठी असं काही नाही. मग या सगळ्या विचारातून विचार करताना मला असं वाटलं की का नाही आपलीच परसबाग ही आपलाच डॉक्टर का असू नये.
हं, हं.
म्हणजे खरं म्हणजे आपल्याला निरोगी राहायचं असेल तर डॉक्टरची गरजच पडू नये. जे आज आपण सतत अगदी खरोखरीच डॉक्टरकडे धावत असतो, जरा सीझन चेंज झाला किंवा काही पर्यावरणातले छोटे छोटे बदल सो आजकाल खरोखरीच आपण सहन करू शकत नाही. मग या सगळ्या दृष्टीने आपण घर घरातच असं काही लावू शकतो का की जेणेकरून आपणच आपलं आरोग्य उत्तम राखू शकू?
हं, हं.
ह्या सगळ्या विचारातून कुठेतरी आरोग्य बाग किंवा औषधी परसबागेचा विचार मनात आला पहिल्यांदी.
हं, हं. बरोबर आहे. आणि हे हे जे तुम्ही म्हणालात, हे पर्यावरणातले बदलही आपल्याला झेपत नाहीत, हे सुद्धा आपल्याच पूर्वीच्या केलेल्या कृत्यांचे परिणाम आहेत.
अगदी.
कारण त्याच्याचमुळे निसर्ग अगदी म्हणजे निसर्गाची आपण जितकी शक्य तितकी हानी करून बसलेलो आहोत, तर त्यातूनही उतराई होता येईल नाही का अशा पद्धतीचं परसबागेचं आपण जर काम सुरू केलं तर.
अगदीच. हो हो हो, बरोबर आहे.
मग असा विचार करता या बागेत आपल्याला काय काय लावता येईल?
या बागेमध्ये एक तर ही बाग वैशिष्ट्यपूर्ण असते, त्यामुळे काय लावता येईलच्या आधी कदाचित मला सांगायला आवडेल की आपल्याला ह्या बागेमधून म्हणजे साधी आपली कुठलीही जरी बाग असली त्याच्यात औषधी वनस्पती असल्या किंवा नसल्या तरी आपल्याला छान का वाटतं, कारण आपली चेतासंस्था आणि संप्रेरकांची संस्था जी आहे आपल्या शरीरातली, ही सगळ्या हिरव्या वनस्पती, त्यांचं ती उधळण रंगांची, ह्या सगळ्यांनी संतुलित राहते.
हं, हं. हं, हं. हं, हं. खरंय.
त्यामुळे आपल्याला कदाचित जास्तीत जास्ती पळून पळून निसर्गात आणि जंगलात भटकायला जायला खूप आवडतं. आणि चलनवलनाला मदत, ताण घालवणं ह्या तर तुम्ही आधीच सांगितलेले महत्वाची वैशिष्ट्ये आहेत.
हं, हं.
तर आरोग्य रक्षणार्थ आपल्यासाठीच झटणारी बाग आपणच का करू नये, अशा ह्याच्यातून ह्या बागेमध्ये आपण काही किट्सचा विचार करू शकतो अगदी साध्या पद्धतीने, की आपल्या केसांसाठी उपयुक्त अशा तीन चार वनस्पती, उदाहरणार्थ जास्वंद, मका आणि ब्राह्मी, की ज्याला आपण हेअर किट म्हणूया, किंवा फीवर किट की तुळस, गुळवेल, दोन तीन प्रकारच्या तुळशी, म्हणजे आपली रामकृष्ण राम तुळस आहे, कृष्ण तुळस आहे आणि वैजयंती तुळस आहे, कापूर तुळसही आहे आणि गुळवेल, की ह्याच्या अगदी थोड्याशा वापराने सुद्धा आपला ताप पळून जाऊ शकतो.
हं, हं. हं, हं. बर. खरंच, खरंच. हां. हां. हो. हं, हं. बर. हां.
त्यामुळे खूपच उपयोग आहे.
गुळवेलीचा तर खूपच आहे ना उपयोग आहे.
आणि पुढे मी सांगणारच आहे की औषधी वनस्पतींचा जो मोठा व्यापार आता चालतो आपल्याकडे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या औषधी वनस्पतींना खूप महत्व येत जाणार आहे या पुढच्या ह्याच्यात, कारण आपण जंगलातल्या औषधी वनस्पती वापरून टाकतो आहोत आणि मग पुढे कुठून मिळणार आहेत ते आपल्याला फारसं माहिती नाहीये, आणि त्यावेळेस त्या जिथे मिळत असतील त्याला खूप महत्व येणार आहे हे निश्चितच.
हं, हं. हं, हं. हो. हं, हं, हं. खरंय, खरंय.
आणि अजून सांगायचं म्हणजे कफ अँड कोल्ड किट, किंवा आपण ज्याला सर्दी खोकला हा पळवणारं किट असं म्हणूया, की ज्याच्यात अडुळसा, तुळस, वेखंड, मिरी, लेंडी पिंपळी, आलं, गवती चहा अशा वनस्पती आपल्या अगदी हाताशी असणारं ते किट असू शकेल.
सर्दी पडसं. हं, हं. सर्दी. हं, हं. अरे वा. हं, हं.
किंवा संधिवात, आजकाल खूप जणांना जणींना पाय दुखतात किंवा गुडघे दुखतात, जॉईंट पेन होतो, त्याच्यासाठी निरगुडी ही अत्यंत महत्वाची वनस्पती आहे, जी की घरोघरी असलीच पाहिजे.
हो. हं, हं.
ज्याचा अगदी साधा हॉट पॅक म्हणजे चार पानं तव्यावर शेकून गुडघ्याला लावणं हे सुद्धा कितीतरी आरामदायी असू शकतं.
हं, हं. लावलं. हं, हं.
त्यामुळे अशा वनस्पती जरूर आपण वापर म्हणजे लाग आपल्या परसबागेमध्ये लावायचा विचार करू शकतो.
वाह! खूपच छान. हे इतकं छान वाटतंय, पण ही सगळी म्हणजे ह्या सगळ्या ज्या वनस्पती सांगितल्या त्या आपल्या परसबागेत आपण लावू शकतो.
अगदी लावू शकतो, कुंड्यांमध्ये जपू शकतो.
हां, हां.
ज्याकडे आजकाल मोठे फ्लॅट्स असतात तिथे बाहेर थोडीशी जमीन असते किंवा माती घालून दिलेली असते, काही भाग मातीचा असतो, काही भाग कुंड्यांचा असतो.
हं.
अशा सगळीकडे आपण ह्या नक्की जपू शकतो, त्यांची जोपासना करू शकतो आणि त्यांचा वापरही करू शकतो.
आणि ते त्या मानाने म्हणजे फारसं खारशिकही नाही आणि फार म्हणजे किचकटही काम नाहीये.
किचकट काम नाही. आणि अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य ह्या सगळ्या वनस्पतींचं म्हणजे आपल्याला पेस्टिसाइड जे आपण म्हणतो कीटकनाशक लागतच नाहीत, कारण त्या स्वतःच औषधी आहेत.
हं, हं. स्वतःच औषधी आहेत. खरंय.
त्यामुळे आज जो आपला अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की विषारी द्रव्य आपल्या पोटात जातील का आणि कुठल्या असतील आणि काय मारलेलं असेल त्याच्यावर, हा सगळा प्रश्नच आपण सोडवल्यासारखा होतो, कारण आपल्या बागेतनं आपण स्वतः आणलेली ती चार पानं असतात.
हं, हं, हं. अरे वा. आणि त्याला आपल्या घरचा जिव्हाळा असेल.
अगदी अगदी.
नक्की. या ठिकाणी मला वाटतं पूर्वाताई थोडंसं गाण्यासाठी थांबूया का?
हो हो अगदी नक्की.
अं, तुमच्या आवडीचं एखादं छान गाणं सांगा ना.
माझ्या आवडीचं किंवा आपल्या ह्या सगळ्या ह्याला अनुरूप असं एखादं लावलं तरी सुद्धा मला आवडेल.
अनुरूप. अं, सांगता का कुठलं एखादं?
आपण असावे घरटे आपुले छान ऐकूया.
मस्त मैत्रिणीनो, खूप गाणंही छान आहे आणि गाणं ऐकता ऐकता आपल्या घरच्या परसबागेचं आपण आपल्या मनात एक स्वप्न रेखाटूया, चित्र रंगवूया. अशी छान परसबाग आपण आपल्या घराभोवती लागवू शकतो का? आणि याविषयी आणखीनही आपण पूर्वा जोशींकडून जाणून घेणार आहोतच.